आणि त्या वेळेसाठी आम्ही किती वर्ष झालं वाट बघत होतो, तुम्ही विचार पण करणार नाही. तर ती गोष्ट आहे. हातात न दे की. हा, किती भारी केली ऍक्टिव्हिटी सियाना आणि दीदीना. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज आज संडे, मस्त संडे सकाळी सुरू झालाय. आता मम्मी जेवायला वाढवले मला. पहिला तर मी जेवून घेणार आहे. सो चला आता जेवतो. गाईज आता जेवण वाढवले मला. वाढवलं वाढवलं काय असते. तर काय जेवण वाढले मला आता. हे कशी आहे भाजी?
हे मसूरची, अख्खा मसूर.
आणि हे आहे पक्का मसूर, घेवडा आणि घेवडा.
आणि सुकी घेवडा, सुका घेवडा,
इकडे काय माझ्या बाळाला मटण तुम्ही चारा, लवकर मटण बनवून तुम्ही चारा, माझ्या आवडीचं आहे लय मटण. आता अनन्या पण जॉईन झालाय जेवायला. गपचिप जाऊया वर जायचं आता. हेच काय तर सुरू आहे बघा. क्या कर रही? कपड़े चुरा रे? हाँ, कहाँ से आए कपड़े चुराने तू? चल बता जल्दी, कपड़े नहीं क्या तेरे पास?
गेली माहित आहे का नाही? हे इथं आलत इथं.
कपड़े चुरा रही हे चालतं.
कोण माकडासारखं बघतंय.
अरे देवा, गाईज कपडे चोरायला आले बघा. काय तुला कपडे नाही, ते कपडे चोरायला आले.
मामा, मी पण करते. मी केल्या स्वतः सगळे.
वाव, बघा गाईज सियानं स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी केली. काय बनवले हे?
ही फिश आहे. फिश मध्ये हे पॅटर्न्स केलेत क्रेयॉननी, मग त्याच्यात हे सगळं केलंय.
फिश आहे. अच्छा, हे पाणी आहे का? हे ब्ल्यू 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 पाणी आहे.
नाही, आत कोण म्हणजे वॉटर कलर केलंय बाहेर ब्ल्यू आणि फक्त स्काय ब्ल्यू, आणि आत कोणते पण कलर.
अच्छा बघ, अरे की तसं तर मी घेऊन जाणार.
हे बघ.
मला पाहिजे, मी देणार ना आता तुला. हे पाहिजे नकास. काय खातोयस?
डाई.
हा, कोण दिलं?
डाई. आई.
काय खा?
गाईज.
होय, दही खायला लावली की.
ओय बाबा, तुला म्हणलं होतं ना छोटे छोटे बॉल्स ठेवा, ऍक्टिव्हिटीला येईल
वाव, मला रे ते उपयोगाला आले ना आज.
म्हणलं होतं.
उपयोग, तू हुशार आहेस की. वा शाबाश. आ हा, तर बघा काय सुरू आहे दीदीचं आणि सियाचं.
हे विकालेले घेतले मामाला म्हणलं
हे अपोजिट आहे, उन्हाच्या अपोजिट आहे. तर हे बघा ऍक्टिव्हिटी करायला सिया आणि दीदी.
तिकडे एक झालं.
हे स्कूलसाठी पाहिजे.
होय.
तर हे बघा किती भारी केली ऍक्टिव्हिटी सियाना आणि दीदीना. चहा, गरमागरम चहा.
आणि मी म्हणणार आहे मम्माने आमची ऍक्टिव्हिटी करायची होती म्हणून आईने केलं.
अच्छा अच्छा, तर मम्मा बनवणार होती चहा, तर ऍक्टिव्हिटी करत होती म्हणून आईला बनवायला लागलं रे चहा. तर गाईज आता बघा विहान कोणाला चपाती द्यायला लागलाय गाई माताला. आता बनलेली ताजी ताजी चपाती घेतली, आता चाललाय गाई माताला द्यायला.
प्लेट खाल्लं ठेवायचे सरकवलं खाल्लं हातात उचल आणि दे त्या तोंडात गायच्या.
हातात उचल, हातात न दे की. तर हे बघा जळण ठेवायचं चालू आहे गाईज. धूर सगळं जळणाचे या लागले, पूर्ण हे जळणासाठी रूम केले. हे सगळं समोर आहे ना, आपल्याला गाडी पार्किंग करायला आता हे व्हायला लागले, त्यामुळे आता ह्याची जागा तिथं स्पेशल आहे. तर हे सगळं त्यात नेऊन ठेवायला लागले, कारण का गाडी अशी बाहेर राहते, मग ही गाडीसाठी प्रॉपर जागा आहे. आणि समोरनं काढायचं होतं फक्त त्या दिवशी आपण इथं टाकलं. इथं सुरू आहे आता मटण बनवायचं. सो कंप्लीट झालेलंच आहे मटण. हां, मटण बनवायचं सुरू आहे, कंप्लीट झालं आहे. इकडे पापड पण तळले, कारण की सिया विहानसाठी. एक खाऊन बघतो मी आता. मस्त पापड आहे. तर मम्मी बनवता तर आम्ही वाट बघतो. ए, बंद करू का फोन? Finnally गाईज, ज्या टायमाची वेळ पाहिजे होती ती वेळ आलीच. आणि त्या वेळेसाठी आम्ही किती वर्ष झालं वाट बघत होतो, तुम्ही विचार पण करणार नाही. तर ती गोष्ट आहे, ती गोष्ट तुमच्यापासून लपवली होती आणि ती वेळ आलेली आहे आता. तर सरप्राईज सांगू का नको? तर ती वेळ म्हणजे आता मटण जेवणार. हसरे हलकट हस. आता वाढणार मटण आणि मी जेवणार. मजा आली, आवडीचं मटण. हो, अरे काय पतंग आहे काय?
पतंग नाही बसून जाते वर.
अच्छा ती आहे होय. बलून हे तोडते, हे गस की व्यान तोडशील रे. तर गाईज मटण होतं म्हणून आज सकाळपासून जेवलं नव्हती बाबा, आता जेवल्या कारण की मटण होतं म्हणून. काय बा, चला आज अंथरून वगैरे टाकले, आता निवांत यांनी झोपणार आहे आम्ही सगळेजण. सो चला, ए झोपायचं जागा आहे ना, रात्र झाली काय ना खेळू वाटते.
नाही, मी नाही झोपणार. नाही.
लहान मुलं कशी असतात ना गाईज. सो गाईज चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आला भाई पण आला आता लगेच. चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
असंच राहू दे.
Love you guys, bye, good night, काळजी घ्या आणि जरा बाय.
बाय.